परळी वन परिमंडळ कार्यालयात आज पहाटे स्फोट होऊन भिंतीला गेले तडे; छतांचे पत्राही उडाला. परळी येथील वन परिमंडळ कार्यालयामध्ये आज पहाटे 5 वाजता मोठ्या आवाजात स्फोट झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. कार्यालयातील पत्रा, दारे, खिडक्या काही अंतरावर पडल्या आहेत. घटनास्थळी वन परिमंडळ विभागाचे अधिकारी कर्मचारी दाखल होत त्यांनी नेमका कशाचा स्फोट झाला आहे याची माहिती घेत आहेत. परळी येथील वन परिमंडळ कार्यालयाच्या ऑफिस स्टोअररूममध्ये जोराचा आवाज आल्याने या परिसरातील रहिवाशांनी वन परिमंडळ कार्यालयाकडे धाव घेतली. यावेळी या कार्यालयामध्ये कोणीच उपस्थित नव्हते. या घटनेची कल्पना फोनवरून परळीचे वन परिमंडळ अधिकारी यांना देण्यात आली. या स्फोटाचा आवाज एवढा जोरात होता की परिसरात सगळे जागे झाले. तसेच स्टोअर रूम ऑफिसमधील खिडक्या दारे उडून लांब पडली आहेत, पत्राही तुटला आहे. या स्टोअरमध्ये दोन दुचाकी, आग विझवण्याच्या मशीन तसेच कागदपत्रे असल्याची माहिती समोर आली आहे.